काय करते, जास्त लाड करते मुलाचा, पण बाप काय करतो, योग्य वेळी मार देत असतो, बोलत असतो, संध्याकाळी बाहेर गेल्यावर कानाखाली, म्हणजे त्याला चांगलं हिताचं करत असतो. एक आपल्या नगर जिल्ह्यात घटना घडलेली, आई लहानपणी गेली, संस्कार काय करतात बापाचे, त्या ठिकाणी बापानं लेकरावर संस्कार केले, पोरग पण बाप ए मोबाईल ठेव, रात्री कुठे गेला, पुस्तक कुठे, असा बाप नेहमी नेहमी म्हणत होता. महाराज पोरग 15वी पास झालं, मोबाईल ठेवून 12 वाजता कुठे गेला असं म्हणला, एकदा का नोकरी लागली पुन्हा परभणीला वापस येत नाही, तिकडेच मुंबई तिकडेच लग्न. योगा योगानं 15वी पास झाले, त्याला कॉल आला मुंबईहून, अशी अशी परीक्षा आहे मॅनेजरची, परीक्षा द्या आणि 80,000 रुपये पगार. हे रेल्वेनं बसला आणि डायरेक्ट मुंबईला गेला. एक फॉर्म, तिथं 100 मुलं आले, ते 100 पुढे गेले, हे पाठीमागं आला. त्या ठिकाणी मार याला सवय होती बापाची, ते 100 पोराचे बुटं इकडं, चपला इकडं, सँडल तिकडं. हे म्हणला काय पोर आहेत असं ठेवतात का, याचे बुटं बरोबर कर, त्याचे बुटं बरोबर, त्याचे सँडल. आतमध्ये गेला, 10 फॅन चालू, बसलेलं कोणीच नाही. म्हणला बापा संस्कार, म्हणला काय लाईट बिल किती असेल, खटखट फॅन बंद केले. पुरा आला, नारळ खाली पडले आलं त्या कुंडीचं नारळ आणि त्याच्यावर पाय देऊन पोरं पुढे गेले. मला बघा लावणार किती छान लावलं असेल, वरी नारळ केलं, पाणी टाकलं, हात धुतले ना आतमध्ये गेल्या. CCTVतून जे परीक्षा घेणारे दोघं होते, CCTVतून याला बघू लागले की पोरानं काय काय केलं, टीव्या बंद केल्या, फॅन बंद केला, नारळ पाणी नारळाचं झाड वर ठेवलं. 100ला 100 फाईल उचलल्या, कचऱ्याच्या डब्यात टाकल्या, याची फाईल घेतली, सही केली. म्हणले साहेब 80,000 रुपये पगार सुरू, तुम्ही उद्यापासून नोकरी लिहा. ते मला परीक्षा दिलीच नाही ना. ते म्हणले आमच्या कंपनीत काय पावडर लावायला आणि इन करायला पोरगं नाही पाहिजे, कंपनीची काळजी करणारा पोरगं पाहिजे, आणि जी तुम्ही फॅन बंद करायची कुंडी ठेवायची काळजी केली, आम्हाला असं पोरगं पाहिजे, उद्यापासून नोकरी 80,000 पगार. पोरगं धावत धावत परभणीला आलं, बापाला आलिंगन दिलं, बुटासहित पाया पडलं, रडू लागलं. बाबांनी सांगितलं रडू नको, एकरभर राणी तुला धंदा टाकू, हॉटेल टाकू, नोकरी लागली नाही का? ते मला नोकरी लागली, मग रडायला काय झालं? त्यानं सांगितलं 15वी पास झालो म्हणून नोकरी लागली नाही, तुमच्या संस्कारामुळे आज मला नोकरी लागली. पित्याचे जे काय धन आणि पुत्रा कोण वंचिन. म्हणून आपला बाप, आता आई चपात्या पेढा खाऊ घालते, पण कसे कसे काय काय करावं लागते बाहेर, हे बापाला सगळ्या भानगडे माहीत असतात. म्हणून बाप सर्व लेकरा करता करत असून पित्याचे जे काय धन आणि पुत्रा कोण वंचिन. म्हणून आज जी आपली ज्यांची सेवा आहे, माझा टाइम झालेला आहे. वैकुंठवासी भागवताचार्य शिवपुराणकार युवा कीर्तनकार आपले असणारे भगवान महाराज पुरीजी, अगदी सर्वांच्या परिचयाचे बरं काय भगवान महाराज, अगदी लहान मुलापासून तर तरुण बांधवापासून तर वृद्ध माणसापर्यंत सर्वांना भगवान महाराज पुरी माहीत आहे. रिडच म्हणजे रिडच आपल्या बोरीच्या बाजूला जिंतूर तालुक्यामधून परभणीला राहायला आले आणि इथं आल्याच्या नंतर परमार्थ त्यांच्या रोमारोमामध्ये, अंगाअंगामध्ये, रक्तारक्तामध्ये, हाडाहाडामध्ये परमार्थ होता. प्रपंच करून त्यांनी अखंड परमार्थ केला. आणि मंडळी, मागच्याच कीर्तनात मी सांगितलं की अगदी त्यांचं वित्तेशना, दारेशना, लोकेशना, पुत्रेशना, वित्तेशनावर त्यांचं लक्ष नव्हतं, तर त्यांना एकच वाटत होतं, परमार्थ हे महाधन आणि जोडी देवाचे चरण. त्यांना परमार्थाचे धन वाटत होतं आणि सतत त्यांनी आपला प्रपंचात मेहनत करून आपल्या मुलांना शिक्षण देऊन सर्व या ठिकाणी. आता ते किती जुने महाराज होते महाराज, मी तर दवाखान्यात कामाला होतो यादव सरांची, तर तेव्हापासून ते कीर्तन करायचे. पण त्या ठिकाणी कीर्तन करून त्यांनी कमवायचं काम केलं. त्यांनी एकच कमवलं, कोणतं कमवलं? परमार्थातलं धन कमवलं, नामस्मरणाचं जे सोबत येणारं धन आहे, ज्ञानेश्वरी गाथा, हनुमान चालीसा, शिवमहापुराण, नामस्मरण त्यांनी कमवलं बरं काय ते. आणि असं भगवान बाबांचं आज बघा नाही नाश पावत, हे त्यांच्यासाठीच मी अभंग घेतलेला आहे. बघा आज जरी भगवान बाबा आपल्याला डोळ्यानं दिसत नसले, आपलं म्हणणं काय आहे की जे डोळ्यानं दिसत नाही ते नाश पावलं, पण जे डोळ्यानं दिसत नाही भाऊ असं नाश पावला असं होत नाही. समजा उदाहरणार्थ आता बरेच माणसं जास्त आले तिथं, आता तुम्ही इथं आलात आणि तुमची पत्नी घरी आहे, आता तुम्हाला इथून दिसणं त्या अर्थी तुमची पत्नी काय झाली? एवढं सुख नाही, सुख नाही, एवढं दुःख कोणाच्या, एवढं दुःख कोणाच्या वाट्याला येऊ नये. मग काय खरं दिसलं नाही का? नाही, सुख नाही, असं दुःख कोणाच्या वाट्याला
येऊ नये.
आपलं म्हणणं काय आहे की जी वस्तू आपल्याला डोळ्याला दिसत नाही ती काय झाली? नाश पावली. म्हणजे डोळ्यानं दिसली तसं नाही, ती वस्तू जशाला तशी आहे. म्हणून या ठिकाणी त्या ठिकाणी आपले भगवान बाबा अखंड परमार्थ केला. हे जे सावंगीचे महाराज मंडळी या ठिकाणी विष्णू महाराज आहेत, विजयानंद महाराज आहेत, हे कशा करता या ठिकाणी 7 दिवस तातडीने या ठिकाणी काऊन आले? कारण सावंगीचा सगळ्यात जास्त संबंध भगवान बाबाचा होता बरं का. एकादशी कीर्तन असू, सप्त्यातली भागवत कथा असू, विष्णू भाऊन आमच्या फोन केला, हॅलो म्हणलं की कधी ती असं काय म्हणले नाही की नारळ काय आणि माझं काय तिसरं कीर्तन आहे का आणि पहिला दिवस कसा घेऊ, असं कधी म्हणले नाही. जाऊन सेवा करायची आणि संतुष्ट महात्मा अशी अखंड सावंगीला सेवा केली. आमच्या जामला बरेच त्यांचे कीर्तन झाले. आणि मला एक नवल वाटलं त्यांचं की ज्यावेळेस त्यांची तब्येत बरोबर नव्हती तर घरच्याला सांगितलं की मला मालकाची भेट घ्यायची, मला पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचे. काय महाराज, त्यांच्या पत्नीनं सांगितलं, डोळे भरून आले माझे घाटोसाहेब. गिरी महाराज आपले त्यांची गाडी केली आणि अशा कोणाला दुखू लागल्यावर जास्त दुसरं काय तीर्थक्षेत्र आठवत नाही, घरच आठवत आहे. पण भगवान बाबाने सांगितलं की मला पांडुरंगाचं दर्शन घ्यायचे. आणि गाडीनं तशा अवस्थेत सुद्धा डॉक्टरनं सांगितलं होतं की जाऊ नका, ते म्हणजे नाही नाही, मला माझ्या मालकाचं पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं. आणि पांडुरंगाच्या दर्शनाला आले. तिथं गेल्या म्हणजे मला चंद्रभागेचं स्नान करायचं. अहो गार पाण्यानं नाही, म्हणजे नाही मला चंद्रभागेचं स्नान करायचं. भगवान महाराजांनी चंद्रभागेचं स्नान केलं, पुंडलिक रायाचं दर्शन घेतलं, चोखोबारायांचं दर्शन घेतलं, गोमातेचं दर्शन घेतलं, नामदेव पायरीचं दर्शन घेतलं. आणि काय त्यांचा चेहरा प्रसन्न, नेहमी प्रसन्न बरं काय. आपली स्थिती काय आहे मग तुमचं मन प्रसन्न असलं की चेहरा प्रसन्न दिसतो. आणि त्या पुजाऱ्यानं तिथं असं सांगितलं मला की त्या ठिकाणी पांडुरंगाच्या दर्शनाला गर्दा होता, पण यांच्याकडे बघितलं, गंध लावलेला प्रसन्न चेहरा एका माणसानं धरलेलं. पण ज्यावेळेस पांडुरंगासमोर गेले, पुजाऱ्याने सांगितलं गडबड करू नका, महाराजाला दर्शन घेऊ द्या. बारी थांबवली अर्धा मिनिटं आणि भगवान बाबाने त्या ठिकाणी पांडुरंगाचं दर्शन घेतलं. डोळे भरून आले, मन भरून आले. आणि खरंच ज्ञानोबाराय म्हणले, कैसे चहुभुजाचे सावळे पाहता ओलावती मन डोळे. पांडुरंगानं दर्शन कधी दिलं समजायचं का? आपले डोळे भरून आले, आपला कंठ दाटून आला, आपलं हृदय भरून आलं. जसं मुलीला वाट लावताना आपले डोळे भरून येतात, तसं पांडुरंगाचं दर्शन घेताना डोळे भरून आणि छाती भरून आली की समजायचं आज मला पांडुरंगानं दर्शन दिलं. तर भगवानराव त्या बाबांची त्या ठिकाणी महाराजांचे डोळे भरून आले, छाती दाटून आली, डोकं ठेवलं पांडुरंगाच्या चरणावर, हात ठेवले आणि सांगितलं, पांडुरंगा आता पुन्हा येईन करण्याची शक्यता नाही रे बापा. असं दर्शन घेतलं. पुजारी म्हणले, महाराज काय म्हणाले, तुम्ही पुन्हा येणारे दर्शनाला. आणि घरी आले महाराज, अखंड तर नामस्मरण होतंच, मोबाईलवर किर्तन ऐकणं चालू होतं. आणि ज्या दिवशी सकाळी पत्नीला उठवलं आणि काकडा भजन घेतलं बरं काय खिलारे साहेब, काकडा घेतला आणि काय महाराज त्यांची भक्ती असन. शेवटला त्यांनी पत्नी समोर अभंग म्हणून दाखवला, आम्ही जातो आमुच्या गावा, आमुचा राम राम घ्यावा, आम्ही जातो आमुच्या गावा. मंडळी, असा अभंग त्यांच्या मुखातून निघाला आणि त्या ठिकाणी काकडा भजन करून नामस्मरण करून शेवटला तो अभंग गायला, आता तुम्ही कृपा सुद्यावी, आता तुम्ही कृपा असू द्या, विसरतो न पडावा माझा देवा तुम्हासी, विसरतो न पडावा माझा देवा तुम्हा. या ठिकाणी शेवटचा त्याने अभंग म्हणला आणि नामस्मरण करून पांडुरंगामध्ये ते विलीन झाले, वैकुंठाला प्राप्त झाले. मी एकच सर्व माझ्या बहिणीतर्फे, आमच्या भावातर्फे, सर्व मंडपातल्या मंडळीतर्फे एकच मी प्रार्थना करतो, पांडुरंगा, हे चंडिकेश्वरी का माता, हे हनुमंतराया, सगळ्यांच्या कृपेनं आमचे एक एक वर्ष कमी होऊ द्या देवा, माझे 5 वर्ष कमी होऊ द्या. पण एकच विनंती आहे तुम्हाला की जे भगवान महाराजांनी निष्काम सेवा केली, काय जसं येईन तसं त्या प्रकारची सेवा केली. तुमच्याजवळ तुम्ही त्यांना बोलवलं, आठवणी रूपानं इतिहासाच्या रूपानं आमच्याजवळ ते आहेत. पण तुम्हाला सर्वांच्या वतीनं माझी विनंती आहे पांडुरंगा की पुन्हा आमच्या भगवान महाराजाला कोणा ना कोणत्या पोटी जन्माला घाला आणि पुन्हा परभणी जन्माला घाला आणि त्यांच्या हातानं अखंड पंढरपूरची वारीन परमार्थ करून घ्या. हीच आपण पांडुरंगाला या ठिकाणी प्रार्थना करूया. आणि खरंच काय गए हुए कभी आते नाही, उनकी बार बार याद जरूर आती है म्हणून. आणि काय जो आवडे सर्वांना तोच आवडे देवाला. आणि मंडळी त्या जरी शरीर रूपानं तुम्हाला म्हणलं मी नाही नाश पावत, शरीर रूपानं जरी आपल्याला दिसत नसले तर आज भगवान महाराज मंडपातच आहेत बरं काय. आज सुद्धा काय असतंय, देवाला हे कार्य करून घ्यायचं असते. हे प्रत्येक माणूस काय करते त्याच्या हाताने कार्य करून घेते. आता माझे मित्र ते काय पुरुषोत्तम महाराज पाटील बुलढाण्याचे आई माझे माये सागर. आणि म्हणलं पुरुषोत्तम महाराज तुम्ही, ते म्हणले इतकाले लोक मला दक्षिणा देतात. मी दक्षिणा देत नाही, लोकांना बुद्धी तशी द्यायला लावायला आहे आणि तुमच्या हातानं 2 कोटीचं चोखोबरायांचं मंदिर बांधून घेतलं. म्हणजे देव काय करतो, ह्या सगळ्याकडून आपली जमा करतो मानधन काय दक्षिणा असेल तुमच्या भाषेमध्ये, आणि त्या माणसाच्या हाताने मोठं कार्य करून घेत असतो. हे जे आणि कोणता महाराज असो नेता असो त्याला समाजाची काळजी असतीच, कारण त्याला बुद्धीचा दाता लक्ष्मीचा पती, ते त्याच्या हातानं करून घ्यायचं असतं त्या प्रकारचं बरं काय. आता एवढं हे मंदिर एवढी जागा परमध्ये काय सोपं आहे का? हे बरोबर कमिटी अध्यक्ष उपाध्यक्ष असे माणसं जोडले, त्यांना तशी बुद्धी दिली मातेनं आणि हे सर्व भव्य आणि दिव्य मंदिर करून घेतलं. आता रुढीपाटीचे आपले भाऊ आपले शिवेंद्र महाराज स्वामी, अहो कमी कालावधीमध्ये एवढे कोटी कोटीचे मंदिर आणि एवढे देवस्थानं झाले. हे कशासाठी झाले की देवांना अशी लोकांना बुद्धी दिली, त्याने तशा पट्ट्या फाळल्या आणि त्याच्या हातातून एवढे मंदिर देवस्थान तयार झाले. तसं भगवान महाराजांनी कमी कालावधीमध्ये एवढी उत्क्रांती केली, लोकांच्या हृदयात जाऊन बसले. कशासाठी की हे देवानं त्यांच्याकडून काम करून घ्यायचं होतं. आज आपण सगळ्यांना सहकार्य केलं. या ठिकाणी मी पहिल्या कीर्तनात बोललो आणि ते खरं तुका म्हणे खरे झाले आणि एका बोले संताचे. आपण काही संत नाहीत पण तुका म्हणे खरे झाले. मी म्हणलं होतं भगवान बाबाचा अशी इच्छा आपण करूया आणि कोणीच नाही म्हणलं नाही बघा या ठिकाणी. आणि सर्वांनी पट्टी फाडली सर्व, आणि पट्टी फाडण्यापेक्षा तुम्ही सामील झालात. एवढा मंडप भरला एवढं सोपं नाही महाराज. याच्या परभणी एका कॉलनीमध्ये एवढे लोक जमा होणं हे माझ्यावरलं प्रेम नाही, कीर्तनावरलं गाण्यावरलं प्रेम नाही, भजण्यावरलं नाही, तर तुम्ही एवढे जे सगळे जमा झालात ही भगवान बाबाच्या आठवणीची पावती आहे मंडळी. हे आम्ही कोणी नाही, हे आम्ही आता काय दुसऱ्या गावाला कीर्तन केलं असं इथं चौधरी बाबा कीर्तन केलं असतं. जे आज तुम्ही मंडपात आलात हे माझ्याकरता किंवा पकवाद्याकरता नाही आलात, हे सरे भगवान बाबा करा. डॉक्टर साहेब आपण इथं आलेलो आहोत.
म्हणून ज्यांनी ज्यांनी ही पायपट्टी फाडली असेल, ज्यांनी सहकार्य केलं, हे काही एकट्याच, हे सगळ्यांचा सप्ताह आहे, कारण सगळ्याचेच भगवान महाराज होते आणि सगळ्याचा सप्ताह आहे. तुम्ही असं सहकार्य केलं, तुमच्या पायावर माझा दंडवत त्रिवार दंडवत आहे की तुम्ही हे सर्व खरं करून दाखवलं. असंच पुढं पुढं सहकार्य करा. याच्यापेक्षा जास्त आता उद्यापेक्षा मोठे महाराज आहेत माऊली महाराज, जिटॉगेज फेमस, जास्त संख्येनं याच्यापेक्षा मोठे मोठे महाराज आता पुढं पुढं आहेत. मग सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं भागवताला जर कमी असतं दिवसा काम असतात, भागवताला भरपूर आता चांगले भागवतकार आपल्याला भेटलेले आहेत. मग सर्व कामं उरकून 10:45ला कामं उरकायचे आणि 3:45ला भागवत कथेला यायचं. <laughs> नाही 3:45ला नाही हो, 12:45ला. म्हणजे जे हो जय श्री भागवताना प्रसाद घेणं येऊ का म्हणणं सांगायचं, तसं नाही करायचं. पाहुणे, कारण आता युवा भागवतकार आहेत, गोड. मला महिलांनी म्हणल्या महाराज सुंदर भागवत आहे, श्लोक चांगले सांगायलेत, कथा नवीन ऐकायला भेटायल्यात, तरी सर्वांनी तुम्ही भागवताला या. या ठिकाणी कीर्तनाला जास्तीत जास्त संख्येने या. या ठिकाणी आपण आपल्याकरता नाही तर भगवान महाराजाकरता आपण इथे सर्वजण आलेलो आहोत. त्या ठिकाणी आता भगवान महाराज आज शरीर रूपाने जरी दिसत नसले तर त्यांच्या कीर्ती रूपानं, त्यांच्या कार्याच्या रूपानं आज सुद्धा ते आपल्या समोरच आहेत. या ठिकाणी आज मंडपातच ते अदृश्य रूपानं आहेत. पण तुम्ही सर्वांनी हे सहकार्य केलं, असं तुमचं सहकार्य राहू द्या. अजून कोणाला काही पट्टी फाडायची असेल तर ज्यांच्याकडे बुक आहे त्यांच्याकडे फाडा. कोणाला साखर, कोणाला तेल, तुम्हाला ते घरच्यासारखं बोलायला, मी काय दुसऱ्या गावात असं नाही. जे तुम्हाला तुमच्या हातानं द्यायचं असेल ते तुम्ही मनानं आणून द्या, हे वायाला जाणार नाही. हे सर्व हे ठिकाणी चांगलं आहे. तुका म्हणे सत्य कर्म व्हावे. आणि असंही बनशीभाऊ आपल्या दहावा हिस्सा देवाकरता दिला तर आपल्याला काही कमी पडत नाही हो. नाही तर माणसं काय करतात असे बरोबर एकूण एकाला वाटते तिला बरोबरी बरोबरी करायची नाही, बरोबर केल्या माणूस मागे. आमच्या गावात एक राजस्थानचा गडी आलता बनशीभाऊ, आमच्या दत्तरावांच्या तर कोणाला राजस्थानचा गडी आला. आणि राजस्थानचा गडी ती आता मस्त बॉडीगार्ड, मस्त ते सकाळी 5ला उठायचा आणि 5 चक्कर पाळी घालायचा, एकराला 5 चक्करला पाळी घालायचा. पण मालक आमचा असा चिंगूस होता, एकच चपाती, जराशी चटणी आणि जरासं पिठलं त्याला खायला द्यायचा. आता 5 चक्कर रान हाणल्यावर 5 तासात त्याला भूक लागल्यावर मला ती एकच कोपऱ्यात जायची, त्याला भूक लागायची गेलं आणि ते 6 महिन्यात वाळून वाळून गेल्यावर मला भेटला, मला महाराज इतकं काम करतो आणि खालाच काय नाही. मला इकडे एक गोष्ट सांगतो. त्याला एक गोष्ट सांगितली, मला त्याला गोष्ट माझी आवडली. दुसऱ्या दिवशी ते 5ला नाही उठला, डायरेक्ट 8:45ला उठला, हिरीच्या पाण्याने आंघोळ केली, एकच तास हाणला असं इथून तिथं आणि मस्त लिंबा झाडा खाऊन झोपला. 12ला मालक चपाती घेऊन आला, ए एकच तास हाणलास? आणि ते म्हणला काय झालं एकच तास, तुम्ही किती उशिरा आले आणि तुम्ही ते एकच चपाती देतात. म्हणले एकच चपाती पण कशी गोल चपाती आहे, हा तूप टाकलेली आहे, किती खमंग आहे, चुलीवरली आहे, ते सुद्धा म्हणला कसं सरळ तास आहे, एकच आहे पण कसं दोरीत आणले नाही. ऐकताय ना तुम्ही? म्हणून <laughs> म्हणून या ठिकाणी मंडळी आपल्याला जे सहकार्य करतात आणि खूप बोलण्यासारखं, आता आम्हाला बोलण्याकरता रोजच मला तर मायकाचा कटाळा आलाय बोलू बोलू आता रोज रोज. पण या ठिकाणी तुम्ही आमचे शब्द ऐकले, सर्वांना धन्यवाद. पुन्हा एकदा बोलता बोलता अपशब्द गेला असेल तर माझे मला परत करा. वेडे वाकुडे लेकुराचे बोल आणि करीत नवल मायबाप षटतिला एकादशी संत निवृत्तीनाथ महाराजांचा समाधी सोहळा. आज लाखो लोक त्र्यंबकेश्वरा त्र्यंबकं गौतमी तटे ज्या ठिकाणी देवस्थान आहे महादेवाचं, त्या ठिकाणी 12 ज्योतिर्लिंगापैकी त्र्यंबकम गौतमे तटे अशा प्रकारे त्या ठिकाणी ज्योतिर्लिंग आहे, निवृत्तीनाथ महाराजांचं आहे. निवृत्तीनाथ महाराजांना एक मिनिट घेतो तुमचा. निवृत्तीनाथ महाराजांना गहिनीनाथ महाराजांनी उपदेश केला कुठं? नामा मने प्रदक्षिणा आणि त्यांच्या पुण्या नाही गणना. त्या ठिकाणी वाचे म्हणता गंगा गंगा सकळ दोष जाती कुशावर्ताचं स्नान आहे.
भंगा.
गोदावरी तिथं गौतम ऋषी करताना अहिल्या माते करता प्रगट झालेली. जगामध्ये पहिल्यांदा गंगा नाही आली, पहिल्यांदा गोदावरी आली. गंगाच आली पण तिचं पहिलं नाव गोदावरी. कोणाकरता? गौतम ऋषी करता आणि अहिल्या माते करता. त्या ठिकाणी गणपती बाप्पा आहेत, त्या ठिकाणी ब्रह्मदेव, विष्णुदेव आणि महेश तिन्ही देव एकत्र आहेत. म्हणून त्र्यंबकम, त्र्यंबकम म्हणजे काय? तीन. त्र्यंबकम गौतमी तटे गौतम ऋषी करता तीन देव प्रगट झाल्यामुळं त्या ठिकाणी ज्योतिर्लिंग तयार, अशा प्रकारचं ज्योतिर्लिंग आहे. आणि आज तिकडं लाखो भाविभक्त आहेत, महाराज मंडळी आहेत आणि तेच आपण साजरा त्र्यंबक गौतमी तटे तोच साजरा या ठिकाणी आपण एकादशीला करत आहोत. सर्वांनी भाव बळे विष्णुदास आणि नाही नाश पावत. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
हो हो, चालव द्यायची का नाही तर या गोविंद पांचाळ या पुढं एक एक चरण म्हणा सगळेजण आलाप म्हणा, चाल म्हणा. थांबा 2 मिनिटं, एकादश आहे, एक जप घ्यायचा आहे आपल्या निवृत्तीनाथ महाराजांचा. त्यांना कोणताच नाश पावत नाहीत, असे अमर अजत्व असणारे साधू संत असतात. म्हणून भाव बळे विष्णुदास आणि नाही नाश पावत. या अभंगातून आपण पाठीमागं घेतला होता अभंग आपण देवतीही बळे धरिला सायासे, आणि आता अभंग घेतला आपण भाव बळे विष्णुदास. आता पुन्हा म्हणजे पुन्हा बोलवायचेच नाही तुला <laughs> असं नाही. अशा प्रकारचं या ठिकाणी सर्व आता महिला विद्वान आहेत, सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आता उद्या हे ठिकाणी 26 जानेवारी सुद्धा आहे का नाही म्हणा. आता उद्या तर काय देशप्रेम सर्वांना आहेच. जसं और जिएंगे और मरेंगे
हम
ऐ वतन तेरे लिए. उद्याचे महाराज माझ्यापेक्षा फास्ट आहेत, ते उद्या म्हणते ना आता या ठिकाणी त्यांचं गाणं तयार आहे का? मेरी जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए. असं आता उद्या माऊली महाराज छान आहेत. आता ऐका, या ठिकाणी सेवा झालेली, ज्यांनी ज्यांनी इथं अगदी आता या ठिकाणी आमचे संतोषराव शहाणे जरी असले ते म्हणले महाराज माझं एकटं सगळ्यांचं सहकार्य आहे, पण अगदी महाराज ज्या दिवशी मी बोललो त्या दिवशी धडपड आणि सगळं पळापळी करण्याचं काम रात्रंदिवस संतोषरावजी शहाणे यांनी केले. तर जोरात टाळ्या वाजवा त्यांच्या नावावर.
हे त्यांना बोलणं माझं जड जाणार, ते म्हणजे मला सेवा करायची. तुमची सेवा जरी असलं तर संजूभाऊ आहेत, तुम्ही आहेत, आमचे ठमके पाटील आहेत, सर्व जे आहेत आपल्या गल्लीतले जे पळणारे सर्वांना धन्यवाद. हे तुमच्यामुळंच आम्ही काय नुसतं बोलणारे असतो, आहे का नाही? बोलणं सोपं आहे पण ते करणं अवघड आहे ना. एवढं तुम्ही सर्व केलं, तुम्हाला धन्यवाद. पुन्हा एकदा एकदा आज निवृत्तीनाथ महाराजांची ही समाधी सोहळा चालू आहे. सर्वांनी एकदा गोड भजन, हातानं टाळी आणि मुखानं नामस्मरण. आमचे पुंडदाजी या ठिकाणी उपस्थित आहेत, आमचे लिपणे दाजी आहेत, सर्वच बरं काय आता शेनगावकर महाराज आहेत, गावकरी आहेत, आमचे भाऊ या ठिकाणी साऊंड सिस्टीम जोरात आहे, अण्णा आहेत, सर्व महिला मंडळ या ठिकाणी उपस्थित आहे. एकदा सर्वांनी निवृत्तीनाथ महाराज आपल्याला भजन करायचे आहे सर्वांनी. <clears throat> Hari निवृत्तीराया असे शब्द आहे का? निवृत्तीराया निवृत्तीराया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया, असे शब्द आहेत. निवृत्तीराया निवृत्तीराया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. हा निवृत्तीराया निवृत्तीराया
सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
पुरुष हातवरी वा वा.
निवृत्तीराया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
वा वा, सर्व हातवरी टाळी बघा. जय हो.
मुक्ताबाई ज्ञान सखया.
सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया निवृत्तीराया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
निवृत्तीराया निवृत्तीराया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. सर्व सर्व
सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
निवृत्तीराया निवृत्तीराया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
निवृत्तीराया निवृत्तीराया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
निवृत्तीराया निवृत्तीराया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
टाळे, टाळे. वा, वा. त्र्यंबकेश्वर झालं बरं का आपलं दत्तनगर. वा, वा. श्री संत निवृत्तीनाथ महाराज की जय. श्री संत धर्मनाथ महाराज की जय. पुरुष म्हणजे हात, सरपंच वरे. सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
निवृत्ती राया, निवृत्ती राया, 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 सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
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 श्री संत निवृत्तीनाथ महाराज की श्री संत धर्मनाथ महाराज की सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
जय. जय. सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
ज्ञान सखया.
निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. जय जय सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. या ठिकाणी आज आपलं भाग्य या अशा मुहूर्तावर आपण किर्तन नामस्मरण करत आहोत. सर्वांना धन्यवाद. वेडे वाकुडे लेकुराचे बोल आणि करीती नवल माय बाप. साऊंड सिस्टीम चांगली आहे. विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल, जय जय विठ्ठल.
हा, हा, विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल, जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय.